नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नगर दक्षिण मतदारसंघात महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग 11मध्ये प्रचार फेरी संपन्न झाली. यावेळी आमदार संग्राम जगताप, अभय आगरकर, भैया गंधे, वसंत लोढा, प्रशांत मुथ्था, पंडित वाघमारे, गोपाळ वर्मा, राजू वाडेकर, राजाभाऊ सातपुते, सचिन पारखी, प्रकाश सैदर, प्रिया जानवे, कालिंदी केसकर, राखी आहेर, सविता कोटा, ज्योती दांडंगे, करण कराळे, नितीन शेलार, अनिल सबलोक, ज्ञानेश्वर काळे, यश मुथ्था, चेतन कांकरिया, प्रकाश मुथ्था, मंगेश चोपडे, सचिन जाधव, निखिल वारे आदींसह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभियानास गांजे गल्ली गंजबाजार येथील प्रशांत मुथ्था यांच्या घरापासून सुरुवात करण्यात आली. प्रथम खासदार विखे यांचं औक्षण नीतू सहदेव, अर्चना मुथ्था, वैशाली परदेशी, अनुराधा सहदेव यांनी केले. नंतर फेरीला सुरुवात करण्यात आली. प्रभाग क्रमांक 11मधील गांजे गल्ली, गंजबाजार, आडते बाजार, डाळमंडई, फुटाणे गल्ली, सारडा गल्ली, घासगल्ली, नवी पेठ, अर्बन रोड, जुना बाजार रोड, परशुराम खुंट, नालबंद खुंट, रामचंद्र खुंट, वंजार गल्ली मार्गे मंगलगेट येथे सांगता झाली. या परिसरातील सर्व घरे आणि दुकाने येथे कार्यकर्त्यांनी मोदी सरकारनं 10 वर्षात केलेल्या कामांची पत्रके वाटली. फेरीत भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्ष घटक पक्षाचे नगर शहर सर्व पदाधिकारी आणि नगरसेवक, सर्व कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आज प्रभाग क्रमांक 11मध्ये सुजयदादा विखे यांच्या प्रचारार्थ आम्ही प्रचार रॅली काढली आहे. आज या रॅलीला आमचे शहर जिल्हाध्यक्ष अभयजी आगरकर व आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मित्र परिवार उपस्थित राहिले आहेत. ही रॅली आमची गंज बाजारातून आरती बाजार, डाळमंडई, सारडा गल्ली, नवी पेठ ह्या सर्व व्यापारी बाजारपेठेतून फिरणार आहे. जे नरेंद्रभाई मोदींनी जे आपल्या देशासाठी आज जे केलं आहे ते म्हणजे आज स्मरणीय विषय आहे. आमचा सेवाव्रती पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना खूप खूप धन्यवाद व त्यांचं नरेंद्रभाईंचं काम, विकासाचं विजन हे नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही आम्ही रॅली काढली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
MK न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, अहमदनगर.